सन एकोणावीसशे सदुसष्ट बळीराम काका अन्नपूर्णा काकू यांच्या घरी सरांचा जन्म झाला. सरांचं बालपण हे ग्रामीण भागात सौ या ठिकाणी पूर्ण झालं आणि मोठ्या लाडाने सरांचं आईवडिलांनी संगोपन केलं. सर लहानचे मोठे झाले, प्राथमिक शिक्षण पूर्ण झालं सौ मध्ये, माध्यमिक शिक्षण बुलढाणा, उच्च माध्यमिक बुलढाणा, सिनियर कॉलेज चिखली आणि नंतर पुन्हा बी एड कॉलेज बुलढाणा, एवढं उच्च शिक्षण घेऊन सर एकोणावीसशे नव्वद मध्ये शिक्षण प्रसारक या दोघांच्या जीवनात आलं आणि आनंदाचा बहर पसरला. सुशील सोबत वाढत लहानाचं मोठं करत असतानाच एकोणावीसशे शहाण्णव मध्ये एक कन्यारत्न प्राप्त झाले. लक्ष्मीच्या पावलांनी छकुलीचा जन्म झाला. तिचं नाव प्राजक्ता आहे, पण आम्ही सर्व छकुली म्हणतो. आता तू लहान आहे तेव्हा छकुलीच होती म्हणून छकुलीच म्हणतो. असं हे हम दो हमारे दो, छोटा परिवार सुखी परिवार आपल्या प्रगतीची वाटचाल समोर करत राहिला. सुशीलचं शिक्षण पूर्ण झालं आणि एकोणावीसशे दोन हजार एकवीस मध्ये सुशीलचं लग्न झालं आणि कुटुंबात एका पुन्हा लक्ष्मीचं आगमन झालं आणि संसार पुढं असाच चालत राहिला. दोन हजार बावीस मध्ये प्राजक्ताचं लग्न झालं आणि स- सरांनी खूप मोठं दान असं कन्यादान हे केलं आणि एक घरातला मेंबर, एक घरातली लक्ष्मी कळंबे पाव- परिवाराच्या हवाली केली. असं सरांचं आजपर्यंतचा हा प्रवास खूप कमी शब्दात आणि शॉर्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. दोन हजार बावीस नंतर आज आपले पूर्ण तीस वर्ष शिक्षक, त्याच्यानंतर पर्यवेक्षक, मुख्याध्यापक.
ज्योति दीपज्योतिः परं ज्योति दीपज्योति जनार्दन दीपो हरतु मे पापम् दीपज्योति नमोऽस्तु ते. शुभं करोतु कल्याणम्, आरोग्यं सुखसम्पदा, द्वेषबुद्धिविनाशाय आत्मज्योति नमोऽस्तु ते. आत्मज्योति प्रदीप्ताय ब्रह्मज्योति नमोऽस्तु ते. ब्रह्मज्योति प्रदीप्ताय.
यानंतर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सूर्याचीही हृदय पाघळते दिवस मावळत आल्यावर, कठोर मनेही हळवे होतात सेवापूर्तीचा क्षण आल्यावर, सेवापूर्तीचा क्षण आल्यावर. सरांचं असणारं कार्य आणि त्यांची कर्तव्यनिष्ठता या सर्व बाबींचा विचार करता या शिक्षण प्रसारक मंडळामध्ये त्यांनी केलेलं उल्लेखनीय कार्य जे आहे या निमित्ताने त्यांचा हा गौरव सोहळा जो आहे या ठिकाणी संपन्न होत आहे.
मोठे भाग्यवान आम्ही गुरु आपल्या सम लाभले, सहवासाने आपल्या जीवन आमचे धन्य झाले, जीवन आमचे धन्य झाले, असे सन्माननीय प्राचार्य श्री सुरेशजी गारडे सर यांचं या ठिकाणी सपत्निक स्वागत जे आहे त्या ठिकाणी सौ गारडे मॅडम यांचं स्वागत सौ सांगळे मॅडम या ठिकाणी करत आहेत. यानंतर आजचे सत्कार मूर्ती माननीय श्री सुरेशजी गारडे सर, प्राचार्य दीनदयाल. यानंतर आहे या ठिकाणी हे स्वागत कळंबे परिवारातर्फे या ठिकाणी करण्यात येत आहे. सुशीलजी गारडे हे सरांचे चिरंजीव आहेत आणि माननीय श्री काशीनाथजी तांगडे साहेब यांचे ते जावई आहेत. यानंतर पुढील सत्कार जो आहे माननीय श्री तुकारामजी शेळके राहणार सौ मी यांना या ठिकाणी मंचकावर सत्कार समारोह जो आहे हा प्रातिनिधिक स्वरूपात आपण घेणार आहोत.
सर थोडं इकडे या तुम्ही, इकडे या थोडं.
सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी ही प्रतिमा जी आहे आजचे सत्कार मूर्ती श्री प्राचार्य सुरेशजी गारडे.
स्वागता स्वागतम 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 स्वागतम. जनांचा इथे धुंद मेळा भरे, श्रुती व्यापुनी चालल्या सुस्वरे. जनांचा इथे धुंद मेळा.
माननीय अध्यक्ष, उपस्थित माननीय सचिव साहेब श्री प्रेमराजजी भाला, सर्व मंचावर उपस्थित असलेले संचालक मंडळ, सल्लागार मंडळ, प्रमुख अतिथी, त्याचप्रमाणे बुलढाणा जिल्हा माध्यमिक विभागाचे सन्माननीय शिक्षणाधिकारी माननीय श्री अनिलजी आकाळ साहेब, उपशिक्षणाधिकारी सेवा दिलेली आहे. मी आपला अधिक वेळ न घेता त्यांच्या या सेवापूर्ती सोहळ्यामध्ये एवढंच म्हणू इच्छितो की त्यांचं भावी आयुष्य जे आहे, पुढील वाटचाल जी आहे, सेकंड इनिंग ज्याला आपण म्हणू, त्यासाठी आमच्या सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना उत्तम आरोग्य लाभो. इतर सर्वांसोबत काम करत असताना, समाजामध्ये सुद्धा काम करत असताना त्यांनी संघाचं दायित्व घेऊन जे काम करायचं ठरवलेलं आहे ते अतिशय भरभराटीला जावो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य मिळो, उत्तम आरोग्य मिळो. सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे प्रास्ताविकाचे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो.
नातेवाईक मित्रमंडळी, आजचा हा जो दिवस आहे हा सेवापूर्ती, सेवापूर्ती याचा सरळ अर्थ आपण असा धरत असतो की ज्या सत्कार मूर्ती आहेत यांनी आमच्या शिक्षण प्रसारक मंडळात केलेली शिक्षकाची नोकरी आणि दिलेली सेवा. पण सगळ्यांना माहिती आहे, शिक्षण प्रसारक मंडळ ही शैक्षणिक संस्था आहेच, त्यासोबत मोठा असा परिवार आहे. मी सरांना जवळपास सत्तावीस वर्षापासून ओळखतो. सरांच्या लग्नाला तेहतीस वर्ष झाले, म्हणजे जेवढं त्यांनी घरी
तो आमचे मूळ गाव आहे सव आहे. मी मोठा बंधू आहे अशोक गारडे, मी सेवानिवृत्त कृषी अधिकारी आहे. मी बी एस सी ॲग्री नागपूरहून केलं, नंतर एम एस सी ॲग्री केलं. तर ह्याचे आणि सरांनी बी एस सी केलं, एम एस सी केलं, बी एड केलं, याचं सर्व श्रेय आमचे वडील स्वर्गीय बळीराम गणपत गारडे यांना देत आहे. कारण त्यांचं जे लहानपणापासूनचे जे प्रेम होतं शिक्षणावर, आमच्या कुटुंबावरच नव्हतं, संपूर्ण गावावर त्यांनी एक आदर्श त्या ठिकाणी निर्माण केलेला होता.
बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आयुष्याची सकाळ माझी खरंच सुंदर गेली. संध्येची मज फिकीर नाही, दुपार तुमच्या सभोवत आहे. आयुष्याशी माझा करार बाकी आहे. आधाराने कसे वसे मज जगावयाचे नाही, आधाराने कसे वसे मज जगावयाचे नाही, जगण्यासाठी मनात माझ्या चिकार ऊर्जा बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही, स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही, फाटत आलो तरी भरजरी किनार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. सर्व थरावर खरेच माझे जगून आता झाले, सर्व स्तरावर खरेच माझे जगून आता झाले, पण माणुसकीने जगण्याचा प्रकार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. शेवटच्या दोन ओळी आहेत.
सरणावरती आता खरेखर निघेन आनंदाने, सरणावरती खरोखर आता निघेन आनंदाने, पण मृत्यूचा अजून थोडा नकार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. धन्यवाद.
त्यांचे संचालक मंडळ तसेच दीनदयाल विद्यालयाचे गारडे सरांसोबतचे सहकारी शिक्षकवृंद, व्यासपीठावर बसलेले शिक्षणाधिकारी व प्रतिष्ठित मंडळी, सन्माननीय व्यासपीठ यांना प्रथम वंदन करतो.
आज या ठिकाणी आमचे गुरुवर्य श्री गारडे सर यांच्या नवीन इनिंगच्या सुरुवातीला, त्यांचे नवीन इनिंग सुरू होत आहे, त्याच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळे जमलेलो आहोत. सेवानिवृत्त हा शब्द मी याच्यासाठी वापरलेला नाही आहे की माणूस हा त्याच्या कामातून सुटत असतो, नवीन कामं त्यांना मिळत असतात आणि म्हणून त्यांच्या येणाऱ्या नवीन इनिंगला शुभेच्छा देण्यासाठी जमलेले या मंचकावरील शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष, सचिव, सर्व सन्माननीय व्यासपीठ खाली बसलेले सगळे माझे गुरुजन वर्ग, आपल्याला माहीत आहे की मी एकलाऱ्याच्या शाळेचा विद्यार्थी आहे आणि मी त्या शाळेत शिकत असताना सरांचं त्या ठिकाणी नवीन अपॉइंटमेंट झालं होतं आणि एक गणिताचे चांगले शिक्षक.
आणि आमच्या ताई शिलाताई गारडे. सांगायचं म्हणजे गारडे सर आणि मी आम्ही शाळेतही सोबत होतो. ते माझ्या पुढे दोन वर्ष समोर होते. आम्ही त्यांच्यापासून शिकत असताना बऱ्याचशा प्रेरणा घेतल्या. त्यांचं सुरुवातीपासून शिक्षणामध्ये खूप ओढी ओढ होती. ते अभ्यास जेव्हा करायचो आम्ही तेव्हा रात्री दहा अकरा बारा वाजेपर्यंत अभ्यास करायचा आणि सकाळी लवकर उठायची कॉम्पिटिशन राहायची की बा लवकर उठायचं त्यासाठी काय.
संचालक मंडळ, सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, बंधू भगिनी, गारडे सरांचे आप्तेष्ट, या ठिकाणी चाळीस मिनिटं ऐकण्याची मानसिकता असते, पण आता दोन तास होऊन गेलेले आहेत. गारडे सरांचं आणि माझं, आम्ही बी एडचे मित्र, शासकीय अध्यापक.
द्यायचे आणि आम्ही निरुत्तर व्हायचो. अशा परिस्थितीत श्री गारडे सर हे इथं आले आणि माझी आणि गारडे सरांची कधी ओळखच नव्हती. गारडे सरांची माझी ओळख झाली ती इथं आल्यावर.
एक दिवस सहज मी माझे मित्र अरविंद भाऊ शिंगणे यांना विचारलं, का हो नवीन हेडमास्टर कोण येऊन राहिले? ते म्हणे, भाऊ आपल्याला फार जोरदार माणूस येऊन राहिला एक गारडे सर म्हणून. माझ्या माहितीप्रमाणे गारडे सरांची आणि अरविंद भाऊची पहिले ओळख होती. मग मी एक दिवस या शाळेवर आलो आणि खरोखर माझ्या हृदयावर जी एक अमिट छाप या व्यक्तिमत्वानं सोडली, मला असं निश्चित वाटलं की हा माणूस कुठेतरी या शाळेला नवं स्वरूप देऊ शकतो, नाही तर मी आशा जवळपास सोडली होती. आणि त्यानंतर तुम्हाला सांगताना मला अत्यंत आनंद वाटतो की या गावातल्या व्यापारी क्षेत्राशी माझा संबंध आहे, त्यामुळं कुठं बी गेलो, अरे दीनदयाल, अरे हो गारडे गुरुजी आहे ना तुम्हाला, हो गारडे गुरुजी देऊळगाव राजाचे शाळेचे प्रिन्सिपल, आणि त्यांच्या नावावरनं शाळा थोडीफार ओळखल्या जाऊ लागली. ही माझ्याकरता अत्यंत अभिमानाची गोष्ट होती आणि ती अभिमान गारडे सरांनी सर्वथा टिकून ठेवला आणि त्याकरता मी आज त्यांचं स्वतः अभिनंदन करतो की सर तुम्ही या शाळेचं नाव लौकिक कमवलं, असंच नाव लौकिकही पुढं कुठे सर कमवतील अशी मी त्यांनाही एक विनंती करतो आणि शुभेच्छा देतो. खरोखर जीवनामध्ये तुम्ही जिंदगी में हर दिन खुशियों की बहार रहे. सरांना माझं कुटुंब आणि माझ्यातर्फे आमच्या सर्वांतर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि सरांचं भावी जीवन, कारण एक जिंदादिल माणूस आहे आणि जिंदादिल माणसाचं जगणं हे निश्चितपणे जिंदादिलीचंच असतं, म्हणून त्यांना शुभेच्छा देताना मला आनंद होत आहे.
शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी तसेच सर्व नातेवाईक, आप्तेष्ट आणि माझ्या सर्व आलेल्या मैत्रिणी, आज आपण इथे उपस्थित झाला आहात यावरून आपले आमच्या कुटुंबाप्रती असलेले प्रेम दिसून येते. तसेच आपल्या येण्यामुळेच आजच्या या कार्यक्रमाला खरी शोभा आली आहे. त्यासाठी मी सौ शीला सुरेश गारडे आमच्या या गारडे परिवारातर्फे आपले हार्दिक स्वागत करते आणि आभार मानते. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे सरांच्या भाषेत सांगायचं झालं तर आजच्या कार्यक्रमाचे केंद्रबिंदू म्हणजे मॅथच्या भाषेत सांगते, सरांच्या भाषेत सांगायचं झालं तर आजच्या कार्यक्रमाचे केंद्रबिंदू श्री गारडे सर यांचे मी अर्धांगिनी म्हणून विशेष त्यांचे अभिनंदन करते. अभिनंदन यासाठी करते की त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये हा माइलस्टोन पार केला. आपल्या आयुष्याची अतिशय अनमोल आणि प्रेशियस अशी पस्तीस वर्षाची विद्यादानाची सेवा त्यांनी या संस्थेमध्ये पूर्ण केली. त्यामध्ये छोटे मोठे चढउतार त्यांना आले असतील, पण ते सरांनी अगदी हसत खेळत पार केले. असं म्हणतात की सत्यालाच कसोटी असते एखादा हिरा कुठेही किती गाडीमध्ये टाका का आणखी कुठेही नेऊन टाका, पण तो हिरा चमकल्याशिवाय राहत नाही किंवा त्यावर कितीही टाकेचे घाव पडले तरी तो आणखी निळखून निघतो आणि नुसताच उजळून निघत नाही, तर आपल्या तेजाने तो आजूबाजूचा परिसर देखील लख्ख करून टाकतो. असंच काहीसं सरांचं व्यक्तिमत्व. असो, सर एकलारा येथे जवळपास अठ्ठावीस वर्ष शिक्षक म्हणून कार्यरत होते आणि या अठ्ठावीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये सरांनी आपलं ज्ञानदानाचं कार्य अतिशय प्रामाणिकपणे आणि शिस्तीने केले आणि जे केले त्यांचे जे विद्यार्थी ते आपल्याला समोर आता सध्या मंचकावर दिसतच आहे आणि हे प्रामाणिक.
विद्येची देवता माता सरस्वती, जगद्गुरु स्वामी विवेकानंद, पंडित दीनदयालजी, माझे बाबा स्वर्गीय बळीराम गणपत गारडे, माझी आई स्वर्गीय अन्नपूर्णाबाई बळीराम गारडे, तसेच ज्या शाळेत मी नोकरी केली सहाय्यक शिक्षक म्हणून विवेकानंद विद्यालय एकलारा, पर्यवेक्षक म्हणून जनता विद्यालय पिंपळगाव सराई आणि प्राचार्य म्हणून दीनदयाल विद्यालय देऊळगाव राजा यांना प्रथम वंदन करतो. आजच्या या सेवानिवृत्ती कार्यक्रमाचे अध्यक्ष, संस्थेचे अध्यक्ष माननीय रामकृष्ण दादा, सचिव प्रेमराज शेठ भाला, बुलढाणा जिल्ह्याचे माध्यमिक शिक्षणाधिकारी माननीय श्री अनिल आकाळ साहेब, शाळा समिती सदस्य, सल्लागार समिती सदस्य, इतर शाळांचे मुख्याध्यापक, प्राचार्य, निरीक्षण समिती सदस्य, आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रपरिवार या सर्वांचे दीनदयाल परिवारातर्फे हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो. माझा जो प्रवास आहे, आता सांगितलं की एकोणीसशे नव्वदमध्ये मी शिक्षण प्रसारक मंडळाच्या संचालित विवेकानंद विद्यालय एकलारा या ठिकाणी नोकरीला सुरुवात केली. एकोणीसशे नव्वद ते नोव्हेंबर दोन हजार अठरा म्हणजे जवळजवळ अठ्ठावीस वर्ष पाच महिने मी या ठिकाणी सेवेत कार्यरत होतो. त्यानंतर डिसेंबर अठरामध्ये जनता विद्यालय पिंपळगाव सराई या ठिकाणी माझी पर्यवेक्षक म्हणून पदोन्नती झाली. त्या ठिकाणी मी दोन वर्ष सात महिने नोकरी केली. एक सात एकवीस पासून संस्थेने माझी प्राचार्यपदी दीनदयाल कनिष्ठ महाविद्यालयामध्ये पदोन्नती केली. एका प्रशासकीय कार्याचा अनुभव मला मिळाला. देऊळगाव राजा इथे मी तीन वर्ष दहा महिने सेवा झाली. एकलारा, पिंपळगाव सराई आणि देऊळगाव राजा अशी तिन्ही मिळून एकूण सेवा माझी चौतीस वर्ष दहा महिने झाली. शिक्षण प्रसारक मंडळाच्या शाळेत मला नोकरी करण्याची संधी मिळाली हे मी माझे भाग्य समजतो. शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना ही एका विशिष्ट हेतूने झालेली आहे. या संस्थेच्या प्रत्येक शाळेतील या संस्थेच्या या संस्थेला थोरा मोठ्यांचा आशीर्वाद लाभलेला आहे. मामासाहेब दांडेकरचा सुद्धा या संस्थेला आशीर्वाद लाभलेला आहे. या संस्थेतील प्रत्येक शाळेतील शिक्षक हा विद्यार्थी केंद्रित असून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हेच एक प्रमुख ध्येय या शिक्षकासमोर असते. सर्वांगीण विकास म्हटल्यानंतर शारीरिक, मानसिक, बौद्धिक हा विकास शिक्षणासोबत सहशालेय उपक्रम संस्थेच्या प्रत्येक शाळेत घेतले जातात. त्यामुळेच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हा होतो.
भावी जीवनाची शिदोरी ही त्यांना शाळेतच मिळते. त्यामुळे जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात विद्यार्थी हा यशस्वी होतो. त्यामुळे संस्थेच्या प्रत्येक शाळा ही नावारूपाला आलेली आहे. एकोणीसशे नव्वदपासून तर आजपर्यंत मी हजारो विद्यार्थ्यांना शिकवले, त्यातील काही विद्यार्थी मोठमोठ्या पदावर पोहोचले, याचे फार मोठे समाधान मला मिळणार आहे. आज जे आपल्यासमोर व्यासपीठावर बसलेले आहेत बुलढाणा जिल्ह्याचे मान्य मा-, माध्यमिक शिक्षणाधिकारी माननीय अनिल आकाळ साहेब, हे माझे एकलाराचे विद्यार्थी, याचा मला सार्थ अभिमान आहे. प्राचार्य पदाचे अप्रुव्हल आणि पेन्शन केस त्यांच्याच कारकिर्दीत माझी पूर्ण झाली. त्यामुळेच असे म्हणा वाटते की माझा विद्यार्थी हा माझा अभिमान आहे. एकोणीसशे आयुष्याच्या वाटेवर चालणाऱ्या सेवेची संधीची सुरुवात एकोणीसशे नव्वदमध्ये मला तत्कालीन अध्यक्ष कैलासवासी भगवानदासजी गुप्त, उपाध्यक्ष कैलासवासी केशवदासजी, यानंतर प्रभुलालजी भाला, कैलासवासी गोविंदरावबाबा शेटे, कैलासवासी जयेंद्रबाबा शेटे, कैलासवासी अण्णासाहेब पानगोळे यांच्यामुळे मला मिळाली. त्यामुळे या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. सोबतच मार्गदर्शक म्हणून मुख्याध्यापक कैलासवासी सीताराम रामजी सुरडकर, कैलासवासी N D Rajput sir, R B Saraf sir यांची साथ मला मिळाली, त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आज संस-, संस्थेचे कर्तव्यदक्ष सचिव माननीय प्रेमराजजी भाला, अध्यक्ष पितृतुल्य रामकृष्णदादा शेटे व त्यांचे सर्व सहकारी यांच्या दूरदृष्टीतून शाळेचे भव्य दिव्य वास्तू दिमाखात उभी आहे. विश्वास बसणार नाही एवढ्या सर्व सोयींयुक्त शाळा त्यांनी बनवली. यामध्ये बालभवन, संगणक कक्ष, सी सी टी व्ही, प्रयोगशाळा सर्व सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिल्या. त्यामुळेच त्यांचेही दीनदयाल परिवारातर्फे मी आभार मानतो. शाळेचे सल्लागार मंडळ यांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून माझा प्रवास सुकर केला, त्या सर्वांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्या सेवेच्या प्र-, प्रवासात ज्ञात अज्ञात यांनी मला जे सहकार्य केले त्या सर्वांचे मी सदैव ऋणी राहील. प्रशासकीय बाजू सांभाळत असताना माझ्याकडून अनावधानाने काही चुकले असेल तर त्यांनी मला मनापासून क्षमा करावी. आपण सर्वजण या कार्यक्रमावर उपस्थित झाले त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
माता सरस्वती, मंचकावर बसलेले आजचे सत्कार मूर्ती द्वय, माझे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे आदरणीय आकाळ साहेब, आदरणीय वाघ साहेब, सर्व म सर्व गारडे परिवाराचे सर्व प्रेमी मंडळी, सर्व माजी प्राचार्य, सर्व शिक्षक बंधू भगिनी, सत्कार सेवा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं म्हणजे अनेक मान्यवरांनी गारडे सरबद्दल खूप चांगलं असं त्यांच्याबद्दल मनोगत व्यक्त केलं. गारडे सराच्या बाबतीत मला या परिवारासंबंधी सांगायचं झालं तर मी अडुसष्ट ते सत्तर पासून या परिवाराशी माझा संबंध आहे. यांचे बाबा बळीरामजी, काका परमजी गारडे या परिवाराशी पहिल्यापासून माझा संबंध होता, आमच्या वडिलांचा संबंध होता आणि विशेष करून त्या भागामध्ये माझी शेती होती एक, त्यामुळे या परिवाराशी माझा नेहमी संबंध आला. या परिवाराशी खरं म्हणजे हे परिवार हरिभक्तपरायण बळीराम बाबा यांच्याशी नेहमी माझा संवाद असायचा आणि त्या त्यांच्या प्रेमामुळेच यांचाही प्रवास सुखकर झाला. आज या पदावर ते आहेत, त्यांच्या गुणामुळे, त्यांच्या प्रामाणिकतेमुळे ते या पदावर ते आहे. त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलं आणि खरोखर त्यामुळे आमच्या संस्थेला त्यांचा समाजामध्ये चांगलं स्थान या ठिकाणी मिळतंय. खरोखर जे शिक्षक मंडळी या ठिकाणी काम करतात त्यांच्या कामामुळे संस्थेचं नाव मोठं होतं, या आम्हाला त्याचा अभिमान आहे. जे या ठिकाणी माजी प्राचार्य असतील, शिक्षक असतील, ते याप्रमाणे चांगल्या प्रकारे चांगलं काम करतात आणि संस्थेचं नाव पुढे करतात, त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. या ठिकाणी जास्त न बोलता या त्यांच्या पुढच्या वाटचालीस त्यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, त्यांचा विदेश प्रवा प्रवास सुखात हो अशी परमेश्वराजवळ प्रार्थना.